हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये मेगा भरती प्रक्रिया पार पडत असून या मेगा भरतीमधील एक सर्वात मोठी जाहिरात की ज्या जाहिरातीमध्ये सर्व उमेदवारांना राज्यातील सर्व शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना सुवर्ण संधी असून या सुवर्ण संधी असणाऱ्या उमेदवारांना अर्ज करण्यासाठी फक्त आणि फक्त तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. होय, तब्बल तेरा हजार पाचशे सत्तर पदांसाठी ही जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली होती आणि अंतिम अर्ज करण्यासाठी तीन दिवस शिल्लक राहिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी ही जाहिरात पाहिलेली असेल किंवा पाहूनसुद्धा अर्ज केलेला नसेल किंवा या जाहिरातीतील काही माहिती नसल्यामुळे ठराविक पोस्टला किंवा कोणत्या तरी एका पोस्टला ॲप्लाय करायचं राहून गेलं असेल तर ही जाहिरात किंवा ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण अत्यंत महत्त्वाची ही व्हिडिओ असून या ठिकाणी तुम्हाला एखाद्या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता जर धारण करत असाल आणि अर्ज करावायचे राहून गेला असाल तर या ठिकाणी ही सुवर्ण संधी आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटचे तीन दिवस राहिल्यामुळे शेवटचा एक दिवस तर आपणा सर्वांना माहीतच आहे, सर्व्हरवर लोड आल्यामुळे या ठिकाणी पोर्टल बंदच असतं, त्यामुळे शेवटचे दोनच दिवस राहिलेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीनं ही व्हिडिओ तुम्ही अर्ज केलेला असला तरीसुद्धा सर्व उमेदवारांपर्यंत किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या किंवा नोकरीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्व उमेदवारांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीने या जाहिरातीविषयी कोणती अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंटही मित्रांनो लगेच करा. पाहूया नेमकी काय आहे जाहिरात ती. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषदातील विविध तेरा हजार पाचशे सत्तर जागांसाठी ही जाहिरात आहे. पाहूया जिल्हावाईज अगोदर जागा पाहूया आणि शैक्षणिक पात्रता सुद्धा पाहणार आहोत की ज्या पात्रतेमुळे कदाचित तुम्ही अर्ज करायचे राहून गेला असाल. जिल्हा परिषदातील विविध पदांच्या तेरा हजार पाचशे सत्तर जागा, अहमदनगर सातशे एकोणतीस, अकोला दोनशे बेचाळीस, अमरावती चारशे त्रेसष्ट, औरंगाबाद तीनशे बासष्ट, बीड चारशे छप्पन्न, भंडारा एकशे त्रेचाळीस, बुलढाणा तीनशे बत्तीस, चंद्रपूर तीनशे तेवीस, धुळे दोनशे एकोणवीस, गडचिरोली तीनशे पस्तीस, गोंदिया दोनशे सत्तावन्न, हिंगोली एकशे पन्नास, जालना तीनशे अठ्ठावीस, जळगाव सहाशे सात, कोल्हापूर पाचशे बावन्न, लातूर दोनशे शहाऐंशी, उस्मानाबाद तीनशे वीस, मुंबई उपनगर पस्तीस, नागपूर चारशे पाच, नांदेड पाचशे सत्तावन्न, नंदुरबार तीनशे बत्तीस, नाशिक सहाशे सत्त्याऐंशी, पालघर सातशे आठ, परभणी दोनशे एकोणसाठ, पुणे पाचशे पंच्याण्णव, रायगड पाचशे दहा, रत्नागिरी चारशे सहासष्ट, सातारा सातशे आठ, सांगली चारशे एकाहत्तर, सिंधुदुर्ग एकशे एकाहत्तर, सोलापूर चारशे पंधरा, ठाणे एकशे शहाण्णव, वर्धा दोनशे चौसष्ट, वाशिम एकशे ब्याऐंशी आणि सर्वात शेवटी यवतमाळ पाचशे पाच जागा आहेत. आणि या सर्वांसाठी शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे ही सुद्धा पाहणार आहोत. त्या अगोदर लक्षात ठेवा मित्रांनो, विविध जिल्हा परिषदामध्ये तुम्ही एका पदासाठी वेगवेगळ्या जिल्हा परिषदेला अप्लाय करू शकता. बऱ्याच उमेदवारांचा संभ्रम निर्माण झालेला होता, त्यामुळे उदाहरणार्थ ग्रामसेवक हे पद घेतलं तर ग्रामसेवक पदासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एखादा कॅन्डिडेट असेल तर त्याने सिंधुदुर्ग जिल्हा सिलेक्ट केलेला होता, उर्वरित जिल्हा परिषदेचे रेफरन्स दिलेले नव्हते. तर आत्ता तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवा, ग्रामसेवक या पदासाठी उरले उर्वरित सर्व जिल्हा परिषदांचे रेफरन्स देता येणार आहेत. असं सर्वच पदांसाठी हा नियम लागू आहे आणि याची खात्री मी स्वतः या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या सर्व पदांसाठी आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदांच्या जागा शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार स्थापत्य अभियांत्रिकी पदवी, पदविका आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक असावा. कनिष्ठ अभियांत्रिकी पदाच्या अभियंता पदाच्या जागा उमेदवार यांत्रिकी अभियांत्रिकी पदवी, पदविका आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा. कंत्राटी ग्रामसेवक पदाच्या शैक्षणिक पात्रता आहे पहा, उमेदवार साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण किंवा अभियांत्रिकी पदविका किंवा बी एस डब्ल्यू किंवा कृषी पदविका आणि किंवा शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा. औषध निर्माता पदाच्या जागा शैक्षणिक पात्रता उमेदवार बी फार्मसी किंवा डी फार्मसी आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा. प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदाच्या जागा शैक्षणिक पात्रता उमेदवार विज्ञान शाखेतून बी एस सी आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता व धारक असावा. आरोग्यसेवक पदांच्या जागा शैक्षणिक पात्रता पहा, उमेदवार विज्ञान विषय घेऊन दहावी उत्तीर्ण असावा. आरक्षित जागांच्या भरतीसाठी राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा फवारणी कामाचा अनुभव असावा. म्हणजे आरोग्यसेवकमध्ये सुद्धा दोन आहेत, हंगामी म्हणजे पन्नास टक्के आणि चाळीस टक्के. यामध्ये पन्नास टक्केसाठी ही अट असून चाळीस टक्केसाठी फक्त दहावी पास किंवा दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आरोग्य सेविका पदांच्या जागा उमेदवार सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंद किंवा नोंदणीसाठी पात्रता धारक असावी. यानंतर पुढचं पद आहे विस्तार अधिकारी कृषी पदांच्या जागा शैक्षणिक पात्रता पदवीधर कृषी पदवी किंवा समतुल्य पदवी आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा. विस्तार अधिकारी सांख्यिकी पदाच्या जागा शैक्षणिक पात्रता उमेदवार विज्ञान, कृषी, वाणिज्य किंवा वाङ्मय शाखेची अर्थशास्त्र किंवा गणित सांख्यिकी विषयासह पदवी आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा.
त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदांच्या जागा. शैक्षणिक पात्रता उमेदवार दहावी उत्तीर्णसह स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कोर्स किंवा समतुल्य कोर्स आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हता धारक असावा. लक्षात ठेवा मित्रांनो, या सर्व पात्रता असल्या तरीसुद्धा समतुल्य पात्रता अजून काही आहे त्या सर्वच या ठिकाणी समाविष्ट करणं शक्य नसल्याने जाहिरात पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर काही शंका वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र विसरू नका आणि या व्हिडिओसाठी एक लाईक तरी नक्कीच करायला विसरू नका. पशुधन पर्यवेक्षक पदांच्या जागा. पशुधन पर्यवेक्षक पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार पशुवैद्यक शास्त्रातील पदवी किंवा समतुल्य पदवी आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक असावा. आरोग्य पर्यवेक्षक पदांच्या जागा. शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार बी एस सी पदवी किंवा आरोग्य कर्मचारी कोर्स आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक असावा. त्यानंतर आहे वरिष्ठ सहाय्यक लेखापदांच्या जागा. शैक्षणिक पात्रता उमेदवार लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी उत्तीर्णसह तीन वर्ष अनुभव आणि शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक असावा. वरिष्ठ सहाय्यक लिपिक पदांच्या जागा. शैक्षणिक पात्रता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवीसह शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक तीन वर्ष अनुभवधारक असावा. पर्यवेक्षिका अंगणवाडी पदाची जागा. शैक्षणिक पात्रता उमेदवार समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण, बालविकास, पोषण विषय घेऊन पदवी उत्तीर्ण आणि संगणक अर्हता. कनिष्ठ लेखाधिकारी पदाच्या जागा. कनिष्ठ लेखाधिकारी पदासाठी शैक्षणिक पात्रता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवीसह शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक असावा. कनिष्ठ यांत्रिकी पदांच्या जागा. शैक्षणिक पात्रता उमेदवार तांत्रिक शिक्षण विभागाच्या यांत्रिकी विषयातील कोर्ससह शासकीय नियमाप्रमाणे संगणक अर्हताधारक आणि पाच वर्ष अनुभवधारक असावा. आता या सर्व पदांसाठी ही शैक्षणिक पात्रता आहे आणि वयोमर्यादा काय आहे पहा. उमेदवाराचे वय सोळा एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी अठरा वर्ष ते अडतीस वर्ष दरम्यान असावे. मागासवर्गीय प्रवर्ग असतील किंवा इतर समांतर आरक्षणातील उमेदवार असतील यासाठी शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादेमध्ये सवलत असणार आहे. त्यामध्ये मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्ष असणार आहे, तर इतर समांतर आरक्षणासाठी शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादेमध्ये सवलत राहणार आहे. परीक्षा फी खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी पाचशे रुपये, मागासवर्गीय मागासवर्गीय उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढ्या जिल्ह्यासाठी ॲप्लाय कराल तेवढ्या जिल्ह्यासाठी परीक्षा फी भरावी लागणार आहे. हे मोठं उमेदवाराचं आर्थिक नुकसान होणार आहे, कारण तुम्ही जर ग्रामसेवक या पदासाठी चौतीस जिल्हा परिषदापैकी या ठिकाणी तीस जिल्हा परिषदांचे पसंतीक्रम नोंदवले आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवार असाल तर या ठिकाणी पाच त्रिक पंधरा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी फीज भरावी लागणार आहे, जे की उमेदवारांसाठी एकतर परीक्षेची तयार करणारे उमेदवार जे आहेत हे उमेदवार या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात आणि या ठिकाणी या उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी एक मोठा आर्थिक भुर्दंड या परीक्षेच्या द्वारे पार पडताना दिसत आहे. लक्षात ठेवा, अर्ज सुरू होण्याची तारीख होती सव्वीस मार्च रोजी रात्री दहा वाजल्यापासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा एप्रिल दोन हजार एकोणवीस, म्हणजेच शेवटचे तीन दिवस या ठिकाणी हे अर्ज करण्यासाठी शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, अजूनही तुम्ही ही जाहिरात पाहिली नसेल तर महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन सविस्तर जाहिरात पहा किंवा त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, या लिंकवरती सर्व जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेतील जाहिराती उपलब्ध आहेत, त्यासुद्धा तुम्ही सविस्तर पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं पात्रता इतर अटीविषयक सुद्धा संपूर्ण माहिती आहे, तीही पाहायला विसरू नका. आणि या ठिकाणी या दोन दिवसामध्ये तुम्ही फॉर्म भरायला लक्षात ठेवा, विसरू नका. ही जाहिरात किंवा ही जी माहिती आहे किंवा ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या तेरा हजार पाचशे सत्तर पदांसाठी सर्व उमेदवारांना किंवा गरजूपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि लक्षात ठेवा, पुन्हा सांगत आहे की एका पदाला एकापेक्षा जास्त वेळा ॲप्लाय करता येणार आहे, म्हणजे तुम्ही एकच पद जास्त जिल्ह्यातून ॲप्लाय पसंतीक्रम देऊन करता येणार आहे. या संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, याविषयी काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.